नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सबंध महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकांचे निकाल हाती आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बघायचं झालं तर Mahayuti चं निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळाले, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा पक्ष निर्विवादपणे सत्तेत आलेलं बघायला मिळते. मात्र सांगली जिल्ह्यात मात्र महाविकास आघाडीची सरशी झालेली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षांनी तब्बल 61पैकी 30 जागा जिंकत सत्तेच्या म्हणजे बहुमताच्या जवळ पोहोचलेले आहेत व फक्त एक जागेची त्यांना आता कमतरता आवश्यकता आहे. तर सर्वप्रथम सांगली जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा निकाल आपण पाहूयात पक्षीय बलाबलानुसार. तर सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यंदाच्या निवडणुकीत तब्बल 18 जागा त्यांना जिंकता आलेल्या आहेत. मागील वेळी राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ होता, दोन्ही गट एक होते, मात्र मागील वेळेपेक्षा 3 जागा त्यांच्या वाढलेल्या आहेत. तर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या देखील जागा समाधानकारक आलेल्या आहेत. 6 जागा जिंकण्यात ते यशस्वी झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी यांची खूपच पिछेट झालेली बघायला मिळत आहे. मागील इलेक्शनला 25 जागा जिंकलेल्या, तर यंदाच्या निवडणुकीत 16 जागावर समाधान मानावं लागते, म्हणजे 9 जागा तब्बल त्यांच्या कमी झालेल्या आहेत. त्यानंतर काँग्रेसचा देखील चांगला परफॉर्मन्स झालेला आहे. 11 जागा यंदाच्या निवडणुकीत जिंकलेल्या आहेत, मागील वेळेपेक्षा 2 जागा वाढलेल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाची चांगलीच सरशी जिल्ह्यात बघायला मिळालेली आहे. मागील वेळीपेक्षा 4 जागा वाढल्या असून 7 जागा एकूण शिवसेना शिंदे गटाच्या आलेल्या आहेत. त्यानंतर जनसुराज्य शक्ती यांनी देखील खातं उघडलेलं आहे. मागील वेळी त्यांना जागा मिळाल्या नव्हत्या, मात्र यंदा त्यांनी खातं उघडलेलं आहे व 2007 व 2012ची पुनरावृत्ती त्यांनी केलेली आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने देखील खातं जिल्ह्यात उघडलेलं आहे. प्रथमच त्यांनी जिल्हा परिषद सदस्य त्यांचा निवडून आलेला आहे. त्यानंतर रयत क्रांती संघटना जी आमदार सदाभाऊ खोत यांची आहे, त्यांनी देखील इतिहासात पहिल्यांदाच जिल्हा परिषद सदस्य त्यांचा निवडून आलेला आहे व एक जागा त्यांना मिळालेली आहे.
त्यामुळं 2017च्या तुलनेत महाविकास आघाडीनं चांगली सरशी केलेली चित्र आपण बघितलं आहे. तर 2017च्या तुलनेत Mahavikas Aghadi एकसंघपणे लढली, याचा नक्कीच कुठेतरी या तिन्ही पक्षाला फायदा झाला. 2017ला काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस हे वेगवेगळे लढले होते, याचा फटका Mahavikas Aghadi त्यावेळी अस्तित्वात नव्हती, मात्र या महाविकास आघाडीच्या पक्षांना बसलेला व भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली Mahayuti पहिल्यांदाच जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवली होती. मात्र या निवडणुकीत जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे तिन्ही मातब्बर नेते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष मंत्री, माजी मंत्री आमदार जयंत पाटील असतील, त्यानंतर या जिल्ह्याचे अपक्ष खासदार विशाल पाटील असतील व काँग्रेसचे नेते माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम हे तिघं एकत्रित आले. यांना आमदार रोहित पाटील, माजी आमदार मानसिंगराव नाईक यांची साथ लाभली व 30 जागांपर्यंत Mahavikas Aghadi या निवडणुकीत पोहोचली. तर या उलट भारतीय जनता पार्टी जे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होती, पालकमंत्री आमदार चंद्रकांत दादा पाटील यांनी स्टेटमेंट देखील दिलेलं की एक हाती सत्ता आम्हाला मिळेल. महानगरपालिकेच्या निकालानंतर ही देखील जिल्हा परिषद आरामात जिंकू असा त्यांचा विश्वास होता. मात्र त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा किंवा त्याचा फटका त्यांना बसलेला आहे व तब्बल 9 जागा भारतीय जनता पार्टीच्या कमी झालेल्या आहेत व Mahayuti 25 जागावरच थांबलेली आहे व सत्तेच्या चाव्या महानगरपालिका निवडणुकीनंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडं गेलेले आपण बघत आहे. 6 जागा त्यांच्या निवडून आल्यामुळं ते ज्यांना पाठिंबा देतील त्यांची सत्ता येईल अशी शक्यता आहे. त्यामुळं प्रथमदर्शनी तरी संख्याबळाच्या दृष्टीनं Mahavikas Aghadi ही सत्तेच्या जवळ असल्यामुळं त्यांची सत्ता येण्याची चान्सेस जास्त आहे, कारण की त्यांना फक्त एक जागेची आवश्यकता आहे. तर या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या विश्वजीत कदम यांच्या मतदारसंघामध्ये 2 तालुके येतात. त्या दोन्ही तालुक्यामध्ये म्हणजे पलूस व कडेगाव एकूण 8 जिल्हा परिषद मतदारसंघात 8च्या 8 जागा विश्वजीत कदम यांनी जिंकलेल्या आहेत व क्लीन स्वीप त्यांनी मिळवलेले आहे. त्यांच्या खालोखाल सुहास बाबर जे खानापूर आटपाडीचे आमदार आहेत, त्यांनी देखील खानापूरमध्ये येणाऱ्या चारीच्या चारी जिल्हा परिषदच्या जागा जिंकून क्लीन स्वीप मिळवलेली आहे. त्याचबरोबर गोपीचंद पडळकर यांचा देखील करिश्मा बघायला मिळालेला आहे. जत तालुक्यातील जत मतदारसंघातील 9 पैकी 8 जागा जिंकण्यात भाजप व गोपीचंद पडळकर हे यशस्वी झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या भावजय माधवी पडळकर या देखील विजयी झाल्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली 9 जागा जिल्हा परिषदेच्या जिंकण्यात ते यशस्वी झालेले आहेत. त्यामुळं त्याचबरोबर जयंत पाटील यांच्या देखील कार्यक्षेत्रातील 11 पैकी 7 जागा जिल्हा परिषदेच्या जयंत पाटील जिंकण्यात यशस्वी झालेले आहेत. त्यामुळं गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपमध्ये जी गर्दी झाली व इच्छुकांची रीघ वाढली होती जिल्हा परिषद निवडणुकांसाठी, ते तिकीट वाटपात नाराजी किंवा गटबाजीमुळे फटका भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. त्याचबरोबर एक संघपणे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढल्यामुळे ही महाविकास आघाडीनं लढाई जिंकलेली आहे. त्यामुळं Sangli जिल्ह्यात व पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या दृष्टीनं एक पॉझिटिव्ह बातमी येत आहे. येणाऱ्या काळात या निकालाचे दूरगामी पडसाद आपल्याला बघायला मिळतील व पुन्हा एकदा काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुन्हा एकदा आधीप्रमाणे मजबूत पश्चिम महाराष्ट्रात होण्याच्या दृष्टीनं ही निकाल लागलेले आहेत व Sangli जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला लोकांनी कौल दिलेला बघायला मिळत आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमचं चॅनेल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा व आमचे व्हिडिओज आपल्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून आमचं चॅनेलसुद्धा ग्रो होईल व या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती इतर लोकांना देखील मिळेल. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.